सप्रेम नमस्कार, मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. <clears throat> मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चक्रिका ॲपच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अशी माहिती जी भारत निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याद्वारे बनवण्यात आलेली आहे आणि भारत निवडणूक आयोगाची हे अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ॲप आहे जी निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी आहे. तर मित्रांनो, काय आहे ही ॲप, कशा पद्धतीने आपण तिला डाउनलोड करणार आहोत आणि याचे फायदे काय आहेत ते देखील आपण आज या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग बघू आपण चक्रिका ॲप कशा पद्धतीने आपल्याला डाउनलोड करायची आहे, तिचे फायदे काय आहेत आणि अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण ती ॲप जी आहे ती डाउनलोड आपण करू शकतो. डाउनलोड करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला यायचं आहे मोबाईलच्या होम स्क्रीनवरती. आपल्याला या ठिकाणी आपण मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आणि या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे प्ले स्टोअर नावाचं ॲप्सचं दुकान. जसं आपण सामान घ्यायला दुकानात जातो तशा पद्धतीनं ॲप्सचे हे दुकान आहे आणि इथून आपण आता चक्रिका नावाचं ॲप जे आहे ते काय करणार आहोत तर आपण डाउनलोड करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला यावर काय करायचं आहे तर मित्रांनो क्लिक करायचं आहे. आता यावर जेव्हा आपण क्लिक केला तर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सर्च ॲप्स अँड गेम्स असं दिसतं आपल्याला. इथं काय करायचं, नाव लिहायचं आपल्याला. काय नाव लिहायचं आहे, Chakrika, C H A K R I K A, Chakrika असं लिहिलं आणि मग या ठिकाणी समजा आपण याला सर्च केलं तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं इन्स्टॉल नावाचं या ठिकाणी बघा हे इन्स्टॉल नावाचं आपल्याला या ठिकाणी हे बटन दिसतं. या ठिकाणी चक्रिकाचा जो लोगो आहे तो लोगो या ठिकाणी आपल्याला दिसतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा लोगो या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि आता आपण काय करायचं, इन्स्टॉल या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल या बटनावर आपण क्लिक केलं की या ठिकाणी आपल्याला तो डाउनलोड होत असल्याचा आपल्याला दिसतोय. <clears throat> आता थोड्याच वेळामध्ये हा ॲप जो आहे हा काय होणार आहे तर डाउनलोड होणार आहे. आपली डाउनलोडची प्रोसेस या ठिकाणी आता झालेली आहे आणि लगेच आता हा इन्स्टॉल होणार आणि इन्स्टॉल झाल्याच्या नंतर याला आपण काय करणार आहोत मित्रांनो तर ओपन करणार आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी ओपन नावाचं हे इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसतं, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की आपल्याला परत अशा प्रकारचं एक दुसरं नवीन इंटरफेस जे आहे जे सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हाईल युजिंग the app याला आपल्याला आता काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याला क्लिक केलं की हा परमिशन मागतो, तर allow Chakrika to make and manage phone calls, तर याला अलाव करायचं आपल्याला.
लोकेशन परमिशन मागतो आहे. लोकेशन परमिशनला आपल्याला अलाउ करायचं आहे आणि अलाउ ऑल टाइम याला आपल्याला क्लिक करायचं आहे. <clears throat> आता अशा प्रकारे या ठिकाणी आपण या ठिकाणी जी एम्प्लॉय I D G आहे, आता तुम्हाला जे कार्ड भेटलेलं असेल म्हणजे तुम्हाला निवडणुकीचं, आता या ठिकाणी आपल्याला एम्प्लॉय I D आणि या ठिकाणी आपल्याला काय घालायचं आहे, मोबाईल नंबर घालायचा आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, एम्प्लॉय I D G आहे म्हणजे जे तुम्हाला निवडणुकीचं ऑर्डर भेटलेलं असेल आणि त्या ठिकाणी तुमचं नाव असेल, तुमचं पद असेल आणि पदाच्या नंतर तुम्हाला जी I D आहे तर ती I D दिलेली असेल तर या ठिकाणी मी माझी I D घालतो आहे आणि तुम्हाला तुमची I D G आहे ती I D या ठिकाणी घालायची आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही I D घातली की मग तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला घालायचा आहे आणि मोबाईल नंबर घातलं की या ठिकाणी मग तुम्हाला बघा रिक्वेस्ट ओ टी पी नावाचं एक बटन दिसतं. तर त्या रिक्वेस्ट ओ टी पी बटनावरती या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे जे आहे button request O T P नावाचं बटन, याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मी क्लिक करतो आहे. क्लिक केल्यानंतर इंटर ओ टी पी म्हणतो. इंटर ओ टी पी म्हणजेच काय, तर तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी एक ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी तुमच्या मोबाईलवर आलेला जो ओ टी पी आहे तर तो ओ टी पी या ठिकाणी काय करायचं असतं, घालायचं असतं. या ठिकाणी माझं ओ टी पी या ठिकाणी घातलेलं आहे आणि परत या ठिकाणी मी व्हेरीफाय ओ टी पी नावाचं जो बटन आहे तुम्हाला या ठिकाणी दिसतो हे व्हेरीफाय ओ टी पी नावाचं बटन, तर या बटनावर काय करणार आहे, मी क्लिक करणार आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे confirm your real time location detail will be captured for the purpose of polling party tracking, please give your consent. मग या ठिकाणी don't agree आणि एग्री, तर या ठिकाणी एग्री या बटनावरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. परत बघा या ठिकाणी आपल्याला हा एग्री नावाचा जो बटन दिसतो आहे यावरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण क्लिक केलं की चेंज टू लोकेशन या ठिकाणी असं दिसतं आपल्याला, अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसतो. या ठिकाणी चेंज टू प्रिसाइज लोकेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आता अशा पद्धतीनं आपला चक्रिका नावाचा ॲप जो आहे तर हा या ठिकाणी काय झालेला आहे, तर डाउनलोड झालेला आहे. आणि तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत की चक्रिका ॲपचा वापर कशा पद्धतीने केला जातो, का केला जातो आणि कशासाठी केला जातो, तर आणि त्याचे फायदे काय. तर मित्रांनो चक्रिका ही भारत भारत सरकारच्या निवडणूक आयोगाची एक मोबाईल ॲप आहे.
आणि या ॲपचा वापर निवडणूक कर्मचारी यांच्या स्थान ट्रॅकिंगसाठी केला जातो. या ॲपच्या मदतीने निवडणूक अधिकारी यांचे स्थान ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने ट्रॅक करता येते. या ॲपचा वापर निवडणूक प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक करण्यासाठी केला जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.